नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण सांगली जिल्ह्यातील तासगाव या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या तासगाव कवठे महाकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये कवठे महाकाळ संपूर्ण तालुका आणि तासगाव तालुक्यातील विसापूर महसूल मंडळ वगळून बाकी तालुक्यातील क्षेत्राचा समावेश होतो. या तासगाव विधानसभा मतदारसंघास 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना 287 क्रमांक दिलेला आहे. हा तासगाव-कवठे महाकाळ विधानसभा मतदारसंघ सांगली लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो आणि या सांगली लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून इथं हा तासगाव-कवठे महाकाळ विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून सुमनताई पाटील या विजयी झाल्या होत्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या. त्यांना 1,28,371 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे शिवसेनेचे अजितराव घोरपडे यांना 65,839 मते मिळाली होती. अशा प्रकारे 62,532 मताच्या मताधिक्याने सुमनताई पाटील या मतदारसंघातून विजयी झाल्या होत्या. 2009च्या विधानसभा निवडणुकीत RR आबा या मतदारसंघातून विजयी झाले होते, RR Patil. त्यानंतर 2014च्या विधानसभा निवडणुकीत देखील RR Patil विजयी झाले होते, परंतु त्यांचं निधन झाल्यानंतर त्यांच्या पत्नी सुमनताई पाटील यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना या सर्वच पक्षाने स्वतंत्र निवडणूक लढली होती आणि सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रावसाहेब पाटील, RR Patil यांनी या मतदारसंघातून विजय मिळवला. त्यांनी भाजपचे अजितराव घोरपडे यांचा पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही काँग्रेसच्या उमेदवाराला, चौथ्या क्रमांकावर शिवसेनेचे उमेदवार आणि पाचव्या क्रमांकाची मतं ही बहुजन समाज पक्षाच्या उमेदवाराला मिळाली होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीत सुमनताई पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळवली आणि त्यांनी शिवसेनेचे अजितराव घोरपडे यांचा पराभव केला. तिसऱ्या क्रमांकाचे मत अपक्ष उमेदवार, चौथ्या क्रमांकावरती अपक्ष उमेदवार सुमन पाटील याच होत्या. आणि आपण मागील काही लेक्चरमध्ये बघितलं होतं की काही विधानसभा मतदारसंघामध्ये साम्य असणारे नावाचे उमेदवार अपक्ष म्हणून काही उभे केलेले काही मतदारसंघामध्ये दिसून आलं, परंतु या मतदारसंघात चौथ्या क्रमांकाचे मत 1895 मते या सुमनताई पाटील यांना मिळालेले आहेत. परंतु ज्या RR आबाच्या पत्नी आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सुमन वहिनी पाटील असं त्यांनी नाव लिहिलं होतं तेव्हा, आणि त्याच विजयी झाल्या सुमन पाटील. अपक्ष उमेदवार सुमन पाटील यांना फार कमी मतं मिळाली, तर पाचव्या क्रमांकाची मतं ही नोटाला मिळाली होती. आता येणाऱ्या 2024च्या कदाचित नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत RR Patil यांचे पुत्र रोहित पाटील यांना या मतदारसंघातून उमेदवारी महाविकास आघाडीकडून मिळण्याची शक्यता आहे. तर महायुतीकडून किती प्रभावी उमेदवार दिला जातो यावरती या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.